तुम्ही बघा, दोन तारखेचा जी आर जर आपण वाचला तर त्याची सुरुवातच हैदराबाद गॅझेटियरनुसार या शब्दाने झालेली आहे आणि हैदराबाद गॅझेटियर हे फक्त मराठवाड्यापुरतं मर्यादित आहे, मराठवाड्याच्या बाहेर हैदराबाद गॅझेटियर लागू होत नाही. म्हणून तेव्हाचे चार जिल्हे, आताचे आठ जिल्हे या हैदराबाद म्हणजे हे जिल्ह्यापुरताच तो जी आर मर्यादित आहे. त्या जिल्ह्यातील मराठा समाजातील ज्या व्यक्तीला कुणबी मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचं प्रमाणपत्र पाहिजे असेल आणि त्याच्या नातेवाईकाकडे कुणब्याचं प्रमाणपत्र असेल आणि तो तसे प्रति प्रतिज्ञापत्र देत असेल तर तो अर्ज करू शकतो, हा उल्लेख आहे. आणि त्याच्यामुळे उर्वरित महाराष्ट्रावरती ज्या जी आरचा कुठलाही फरक पडत नाही किंवा तो उर्वरित महाराष्ट्राला लागू नाही, अशा वेळेस त्या उर्वरित महाराष्ट्रामध्ये मोर्चे काढून तो रद्द करा रद्द करा हे म्हणणे म्हणजेच ही समाजाची दिशाभूल आहे असं त्यांचा म्हणण्याचा उद्देश होता.
आपण जर बघितलं असेल तर काल जे आहे ते महाज्योतीच्या इमारतीचं उद्घाटन जे झालं आहे आणि एकंदरीत बघितलं असेल सारथी आणि बार्टीला कुठेतरी या कुठेतरी अन्य त्यांच्यावर त्यांना निधी मिळत आहे, मात्र महाज्योतीचे अनेक विद्यार्थी जे आहेत ते पीएचडी करणार त्याच्यावर कुठेतरी अन्याय होता. या संदर्भात आपला समोरचा लढा का असणार आहे?
नाही नाही हे बघा, एक तर काल हा आमच्या ओबीसी विद्यार्थी युवकांकरता आणि आमच्यासारख्या ओबीसी समाजासाठी काम करणाऱ्या राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे सर्व पदाधिकाऱ्यांकरता फार सुवर्ण दिवस होता. कारण महाज्योतीची स्थापना ही राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या पुढाकाराने झालेली आहे. दोन हजार अठराला आमचं मुंबईला अधिवेशन झालं होतं, तिथे देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री उद्घाटक होते, तिथे आम्ही मागणी केली होती आणि नंतर त्यांच्याच मुख्यमंत्र्याच्या कारकिर्दी याचा शासन निर्णय निघाला होता. नंतर त्यांचं सरकार गेलं, महाविकास आघाडी सरकार आलं आणि वडेट्टीवार साहेब ओबीसी मंत्री झाले, त्यांच्या पुढाकाराने हे सुरू झालं आणि नागपूरला मुख्यालय करण्याचं ठरलं. नागपूरला याचं कार्य सुरू झालं आणि मग तेव्हा डांगे साहेब आमचे पहिले एम डी होते, त्यांच्या पुढाकाराने ही सत्तर हजार स्क्वेअर फीट जागा या सिव्हिल लाईन्स येथे मिळाली आणि नंतर ज्या काही सरकारी प्रशासकीय कामं असतात ते पूर्ण झाली आणि काल या सात मजली प्रशासकीय इमारत आणि बारा मजली प्रशिक्षण केंद्राच्या इमारतीचं भूमिपूजन झालं. हा ओबीसी समाजाकरता फारच सुखदायक आनंदाचा आनंदाची गोष्ट आहे म्हणून कालचा दिवस हा ओबीसी समाजाच्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षराने लिहिला जाईल.
आपण जर बघितलं असेल काल चंद्रशेखर बावनकुळे यांनी असं म्हटलंय की जे लोक राजकारण करतात, नौटंकी करतात ओबीसीला, त्याला कुठेतरी येणाऱ्या काळात आम्ही जागा दाखवू अशा प्रकारचे त्यांनी मत व्यक्त केलेलं आहे. कसं बघताय याकडे?
नाही नाही हे बघा की समाजापुढे सत्य एक ना एक दिवस उघडकीस येत असते आणि ते सत्य उघडकीस आल्यावरती कुणाची भूमिका योग्य होती आणि कोणाची भूमिका चुकीची होती याचं इव्हॅल्युएशन समाजच करत असते आणि म्हणून समाज तशा प्रकारचं त्याचं मूल्यांकन इव्हॅल्युएशन करून समाज त्यांना आपलं योग्य प्रकारे त्यांना काय म्हणून आपण त्याला दिशा दाखवेल असं म्हणण्याचा त्यांचा अर्थ होता त्याच्यातून.
सर, एकीकडे जर पाहायला गेलं तर कुठं ना कुठेतरी आपण सुरुवातीला ज्या पद्धतीने बावनकुळे साहेबांनी चार जिल्ह्यांचा उल्लेख केला आपण बोललो, आता त्याचवरून काही पॉलिटिकल जे नेते आहेत समजा ते वेगवेगळे आंदोलन करताय, मोर्चा करतायत, तुम्हाला काय वाटतं की हे समाजामध्ये कुठेतरी संभ्रम पसरवत आहेत?
अ, बिलकुल सर, बोला ना.
उदाहरणार्थ विजय वडेट्टीवार झाले म्हणा,
नक्कीच संभ्रम पसरवतात ना. मी तर आम्ही आधीपासून बोललेलो आहे की बा पहिल्या दिवसापासून आपण विटनेस आहात.
बरं, ठीक आहे.
मी माझ्या भूमिकेवर तर ठाम आहो की दोन सप्टेंबरच्या शासन निर्णयामुळे ओबीसी समाजाच्या आरक्षणाला कुठेही धक्का लागलेला नाही काय.
हो हो, बिलकुल. उद्या सकाळी येऊन जातो. नाही नाही, आम्ही तिथे आमच्या मुलासोबतच.
आणि बाकीचे लोक म्हणतात जी आर रद्द करा, जी आर, अच्छा त्यांची मागणी एकच आहे, जी आर रद्द करा.
आपण कसं
आणि मी वारंवार आपल्यालासुद्धा काय म्हटलं आहे की जी आर असो किंवा नसो ओबीसीच्या आरक्षणाला काही धक्का लागणार नाही.
चालेल ना, परवा
आणि म्हणून त्यांनी मोर्चे काढले का नाही काढले का, मग आमची जी मागणी आहे किंवा आमचं जे समाधान आहे त्याच्यावरती काही फरक पडणार नाही.
चालेल
पण काढलेले मोर्चे हे योग्य होते की अयोग्य होते भविष्यामध्ये लवकरच लोकांच्या लक्षामध्ये येईल आणि सत्य परिस्थिती पुढे येईल.
हे मोर्चे कशासाठी निघत असावे आगामी पालिका निवडणुकीसाठी, स्थानिक स्वराज्य?
आता कुठल्याही निवडणुका लागल्या की प्रत्येक पक्षाला आपलं शक्ती प्रदर्शन करावंच लागते. त्या शक्ती प्रदर्शनाचा एक भाग आहे असं म्हटलं तर वावगं होणार नाही.